नको रडू बाळा, तुला कोणा काय केलं? पाणी नेतराच तुझं काजळ वाया गेलं. कोणाची वैल दिष्ट, मिठाचं वैल पाणी, स्वरात बाळ माझ सुकलं फुलावानी. कोणाची वैल दिष्ट, काळलाई ते गालाला, काळलाई ते गालाला, जाते निंबाच्या पाल्याला. शेजी आली घरा, बैस बैस शेजे बाई, स्वरात बाळाना आणि व केला काही. शेजी आली घरा, मी तर बोलू बोलू सारी, स्वरात बाळाला बाई बाळाड धरी. शेजी आली घरा, बैस बैस शेजे बाई, स्वरात बाळाना आणि तुझा केला काही. अग केला काही आणि तुझा केला काही. शेजी आली घरा, पिढ देते बसायाला, माझ्या स्वरात बाळाचा आणि पुसयाला.